नांदेड जिल्ह्यातल्या Mahur येथे शहरी व ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या, पत्रकारांवरील अन्याय अत्याचाराच्या घटना वृत्तपत्राच्या माध्यमातून शासन दरबारी पोहोचविण्यासाठी पत्रकार जीवाची पर्वा न करिता अहोरात्र परिश्रम घेत असतात. हे करीत असताना अनेक पत्रकारांवर समाजकंटकांकडून जीवघेणे हल्ले देखील झाले आहेत. हल्ल्याच्या अनेक घटना घडत आहेत. एवढेच नव्हे तर अनेकांना आपले प्राणही गमवावे लागल्याने त्यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. परंतु प्रतिनिधींची शासन दरबारी नोंद नसल्यामुळे कुटुंबाला शासनाकडून कुठलीही मदत केली जात नाही. जीव धोक्यात घालून वृत्तसंकलन करणाऱ्या पत्रकारांना शासनाकडून सोयी व सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांची शासन दरबारी नोंद घेण्यात यावी अशी मागणी the power of media तालुका माहूरच्या वतीने तहसीलदार Mahur यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे.
ग्रामीण भागातील सर्व सर्व संबंधिताच्या व्यथा मांडताना पत्रकारा पत्रकारांनी वृत्तसंकलन करण्यासाठी त्या भागात गेले असता काही नंब जे नंबर दोनचे धंदे करण्या करणारे व्यक्ती असतात त्यांच्याकडून पत्रकारावर सातत्याने हल्ले होत आहेत. त्या पत्रकारा काही पत्रकारांचा त्यात प्राणसुद्धा गेलेला आहेत. अशा पत्रकारांना सर्व अर्थाने सुरक्षा मिळावी, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी, या संदर्भात आज जे निवेदन दिले आहे त्यावर शासनाने गांभीर्याने विचार करावा असं मी सर्व पत्रकारा ग्रामीण पत्रकारातर्फे शासनाला विनंती करतो.
या निवेदनावर ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, वसंत कपाटे, नंदकुमार जोशी, राज ठाकूर, संजय घोगरे, राजू दराडे, इलियास बावानी, राम दातीर, महिला पत्रकार सुरेखा तळणकर, फिरोज पठाण यांनी स्वाक्षरी केलेल्या आहेत. पॉवर ऑफ मीडिया तालुका माहूरच्या वतीने हे निवेदन महामहिम राष्ट्रपतीपर्यंत पोहोचविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी उपस्थित पत्रकारांनी दिली आहे.
आपल्या देशाच्या विविध भागातील ग्रामीण क्षेत्रामध्ये पत वृत्तसंकलन करून जनतेच्या अडीअडचणी शासन दरबारी पोहोचवण्याचं कार्य करणाऱ्या पत्रकारांवर अनेक वेळा हल्ले, प्राणघातक हल्ले झाले. काही पत्रकारांना त्यामध्ये जीवसुद्धा गमवावा लागला आणि याबाबत पत्रकाराला कुठल्याही प्रकारचं शासकीय संरक्षण नाही. म्हणून पार पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती दिल्ली यांच्याकडे एक निवेदन देऊन सर्व पत्रकारांना अधिस्वीकृती मिळावी यासाठी पॉवर ऑफ मीडियाने मागणी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार Mahur यांच्यामार्फत यांच्याकडे हे निवेदन, मागणीचं निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यांनी ते हे निवेदन आपलं संबंधित विभागाला पाठवण्याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. दुसरा मुद्दा
खऱ्या अर्थानं वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारात पत्रकारावर अनेक हल्ले झाले. ग्रामीण भागातला पत्रकार हा सर्व अर्थाने वंचित आहे आणि त्याला कुठलं ना कुठलं तरी संरक्षण मिळणं गरजेचं आहे, त्याची आर्थिक उन्नती होणंही गरजेचं आहे. कारण तो शासन दरबारी सर्व सामान्यांची व्यथा मांडतात. तर त्यासाठी आज जे निवेदन दिलं याबाबतीत शासनाने गांभीर्याने विचार करावा अशी मी सर्व पत्रकारांतर्फे विनंती करतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.